सांग बोला गोविंदा पथक अगदी मनोरे रचत असताना आपण पाहत आहोत. युवकांचे प्रेरणास्थान, युवकांचे आधारस्तंभ आणि नेता आमचा शानदार अमित साहेब ठाकरे यांचं आगमन आपण पाहत आहोत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये. आणि मानाची अंडी फोडण्याचा मान, सन्मान आणि बहुमान जो मात्र लाभलेला पाहायला मिळतोय ते अर्थातच चांग भलं गोविंदा पथकाला. मराठी सणासाठी, मराठी मनासाठी मनसे दहीहंडी सोहळा, मानाची दहीहंडी जी फोडली जाते. एकदा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद असू द्या. ही मानाची दहीहंडी जी 2025चा हा उत्साह, सण परंपरेचा, सण बाळगोपाळांचा, सण अखंड महाराष्ट्राचा, सण मराठी माणसाचा, सण मराठी अस्मितेचा आणि अगदी थाटात महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेना तथा आपण पाहिलं तर आदरणीय संदीप मोहन सावंत साहेब संयुक्त सरचिटणीस यांच्या माध्यमातून आयोजित ही दहीहंडी इथे फोडली जात असताना पाहायला मिळते. 2025 दहीहंडी उत्सव 2025 आपण पाहतोय. शेवटचे काही क्षण या दहीहंडीचे, मनसे दहीहंडी उत्सव 2025. टाळ्यांचा प्रतिसाद. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की बोल बजरंग.
हे चांग भलं रे देवा चांग भलं रे.
Thank you, thank you दीदी. या पण विशेष सन्मान आपण या कार्यक्रमाप्रसंगी आदरणीय अमित साहेब ठाकरे यांचा एक विशेष सन्मान करतो आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते ज्यांचा विशेष सन्मान संयुक्त सरचिटणीस या कार्यक्रमाचे आयोजक संदीप मोहन सावंत साहेब यांच्या शुभ हस्ते आपण हा विशेष मोमेंटो देऊन देखील विशेष सन्मान करतो आहोत. युवकांचे प्रेरणास्थान, युवकांचे आधारस्तंभ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक आश्वासक चेहरा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते. मी विनंती करेन ना या पण चांग भलं गोविंदा पथकाला विनंती असेल, ही मानाची हंडी आपण फोडलेला आहात, आपल्याला दिला जाणारा एक विशेष करंडक मानाचा चषक आपण देणार आहोत. चांग भलं गोविंदा पथकाने ही हंडीवरती आपलं नाव कोरलं, मान मिळाला तर चांग भलं गोविंदा पथकाला ही हंडी फोडण्याचा आणि आदरणीय अमित साहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते देत आहोत आपण हा आकर्षक करंडक. मनसे दहीहंडी उत्सव 2025 चा आकर्षक करंडक मिळवलाय तो अर्थात चांग भला गोविंदा पथकाने हा मान सन्मान आणि बहुमान मिळवला. मनोरे रचले, अगदी मानवी मनोरे ज्यांनी रचले, मराठी अस्मिता जपली, मराठी परंपरा अगदी आपण पाहिलं तर जपत असताना ज्या मंडळाने एकीचं बळ दाखवलं आणि या हंडीचं अगदी ब्रीद वाक्य राहिलं, मराठी भाषा संपूर्ण महाराष्ट्रासाठी. आणि होय, आज मराठी मनाला एकत्रित आणणारा हा सण उत्साहात मध्ये पार पडत असताना पाहायला मिळाला. खूप साऱ्या शुभेच्छा चांग भलं गोविंदा पथकाला.
तुळशी दादा, ट्रॉफी ट्रॉफी ट्रॉफी, त्यांचा चेहरा.
चांग भलं गोविंदा पथकाला आपण ही ट्रॉफी वितरित करतो आहोत. स्वतः आपण पाहतोय अमित साहेब ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती, महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कामगार सेनाच्या माध्यमातून आयोजित ही दहीहंडी उत्सव जो मात्र अगदी थाटात पार पडलेला पाहायला मिळाला. सर्वांना दिलसे मनसे नमस्कार, धन्यवाद. अगदी ही उत्साहामध्ये ही हंडी पार पडली, प्रतिसाद चांगला राहिला. सर्वांचाच विशेष करून आम्ही आभारी आहोत आणि कौतुक ते अर्थात चांग भलं गोविंदा पथक.
मीनाजी भट्टीन साहेब आपल्यासोबत उपस्थित आहेत, ज्यांचा एक विशेष सन्मान आपण करतो आहोत. मीनाजी भट्टीन साहेब यांचा एक विशेष सन्मान आपण करतो आहोत. मीनाजी भट्टीन साहेब आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांचा विशेष सन्मान मी करण्यासाठी विनंती करेन संदीप मोहन सावंत साहेब, संयुक्त सरचिटणीस यांच्या शुभ हस्ते हा विशेष सन्मान, विशेष सन्मान. पुढील सन्मान हे आपण करतो आहोत. ईशानजी यांचा देखील एक विशेष सन्मान आपण या कार्यक्रमाप्रसंगी करतो आहोत. शशांकजी यांचा देखील विशेष सन्मान, एक विशेष आकर्षक ही ट्रॉफी, ही आकर्षक भेटवस्तू. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गोरेगाव विभाग, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या माध्यमातून आयोजित केलेली ही दहीहंडी इथे संपुष्टात येते. सर्वांचेच विशेष करून आभार, सर्वांचंच विशेष करून कौतुक. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी आमच्या पाठीशी उभे राहिले, कोणाचा सन्मान करणं राहून गेला असेल, ज्यांचा सन्मान झाला त्यांचे आभार, ज्यांनी सहकार्य केला त्यांचे आभार. परंतु आम्ही दिलगिरी व्यक्त करू की आमच्याकडून कोणाचं नाव घेणं राहून गेलं असेल तर आपलं असं सदैव प्रेम अर्थात आदरणीय संदीप सावंत साहेब आणि तथा सचिन सावंत साहेब यांच्यावरती राहू द्या, याकरिता आम्ही तुमच्याकडे नम्रतेची विनंती करू. आजचा दिवस इथे संपतोय, घोषणा आपण करूया आणि आजचा दिवस संपला असं जाहीर करूया. धन्यवाद.